नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात आपण बघणार आहोत gol gulgule. त्यासाठी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही कप किंवा वाटीत सेट करून घ्या. 2-3 चमचे साय घेतलेली आहे, ताजी साय आहे. त्यानंतर तीळ लागणार आहेत, दालचिनी पावडर आणि भरड कुटलेले बडीशेप आणि वेलची. पिठी साखर एका भांड्यात काढून घेतली मी. आता याच कपानं आपल्याला कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पिठी साखर पटकन विरघळणार आहे. अख्खी साखर घेतली तरी चालेल, पण विरघळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे पिठी साखर घेतलेली आहे. 2-3 मिनिटात साखर विरघळून तयार आहे. कोमट पाणी आहे, हे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच पीठ मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ आहे, आधी 1 कप मिक्स करूया. हा दुसरा कप आहे. एका कपासाठी 2 कप पीठ घेतले, 2 चिमूट मीठ टाकायचे. त्यानंतर ही साय टाकूया त्यामध्ये, त्यामुळं गुलगुले सॉफ्ट होतात आतून, वरून कुरकुरीत होतात. आता साईला अंगचं तूप सुटतंच, पण तुम्हाला जर तूप हवं असेल तर 1-2 चमचे आत्ताच टाकून घ्या. त्यानंतर तीळ, दालचिनी पावडर, भरड कुटलेली बडीशेप आणि वेलची हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 कप पाणी आणि 1 कप कोमट पाणी आणि 1 कप साखर घेतलेली आहे आपण आत्तापर्यंत आणि 2 कप पीठ. हे सगळं मिक्स करून बघूया, लागलं तर अजून पाणी घालणार आहे. खूप पातळ करायचं नाही, त्यामुळं आपल्याला gol gulgule बनवता येणार नाहीत, ते पसरतील तेलात, त्यामुळं पाणी जपून घालायचं आहे. हे सगळं साहित्य टाकून व्यवस्थित पीठ फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळं गुलगुले जाळीदार आणि छान नरम तयार होतात. असं व्यवस्थित पीठ फेटून घ्या. थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळं मी अजून थोडंसं पाव कप पाणी घेतलंय. कोमट पाणी आता थंड झालेलं आहे, खूप गरम पाणी घालायचं नाही आहे, त्यामुळे टेक्स्चर पिठाचं बिघडू शकतं. हे असं व्यवस्थित एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, त्यामुळं पीठ हलकं होतं. यापेक्षा जास्त पाणी घालू नका, नाहीतर गुलगुले तेलात टाकल्यानंतर पसरतात, त्याला गोल आकार येत नाही. दुसरं कुठलं पीठ मिक्स करायची गरज नाही, फक्त गव्हाच्या पिठाचेच गुलगुले इथे 15-20 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवायचे.
20 मिनिटांनंतर बघतोय आपण पीठ थोडंसं सॉफ्ट झालंय. अजून थोडा वेळ फेटून घेऊया. पाण्यात असा हात बुडवायचा आहे आणि मगच गुलगुले तेलात सोडायचे आहेत. 2 चिमूट सोडा घेतलाय मी, यापेक्षा जास्त सोडा टाकू नका. त्यावर चमचाभर पाणी टाकायचं म्हणजे ते पटकन ॲक्टिव्ह होतो सोडा आणि शिवाय पिठाला सगळीकडे मिक्ससुद्धा होतो. याच प्रकारे पीठ तयार करा. आता पीठ गुलगुले सोडण्यासाठी तयार आहे. पटकन होतात गोडाचा हा पदार्थ, नक्की करून बघा. याआधी आपण जाळीदारगुलगुले आपल्या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत, त्या गुलगुलेसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आपल्याला हव्या त्या आकारात गोल गोल गुलगुले तेलात सोडून घ्यायचे आहेत. तीळ टाकल्यामुळं खूप छान टेस्ट येते, साय टाकल्यामुळं आतून ते सॉफ्ट होतात. बघा, तेलात टाकल्याबरोबर वर तरंगून आलेत, म्हणजेच ते आतून पोकळ आणि नरम झालेले आहेत. त्यासाठी तेल चांगलं तापलेलं हवं. मीडियम साईजमध्ये घेतलेलं आहे मी, कारण ते फुलून अजून मोठे होतात, त्यामुळे मीडियम साईजमध्येच तेलात गुलगुले सोडून घ्या. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप मोठ्या गॅसवर तळू नका. गोडाचा कुठलाच पदार्थ मोठ्या गॅसवर जर तळला तर तो पटकन करपतो, त्यामुळे गॅस मीडियम ठेवा. रंग येण्यासाठी मध्येच एखाद मिनिट गॅस मोठा केला तरी चालणार आहे. त्यानंतर पुन्हा मीडियमच गॅस करायचा आहे. बघा, टम्म फुगलेत आणि फुलून अगदी तेलावर तरंगतायत गुलगुले. नक्की ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी सफर चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करत चला, कमेंटमध्ये कळवा रेसिपी कशी बनली आहे. अशा सोनेरी रंगावर आपण गुलगुले काढून घेऊया. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.